Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा तालुक्यातील राॅयल्टीच्या नावाखाली अवैध गौण खनिज सर्रासपणे उत्खनन सुरू. गौण खनिज माफिया यांच्यावर कार्यवाही होईल का? अनेक सवाल उपस्थित. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील अनेक प्रकारे शक्कल लढवून गौण खनिज तस्कर विनापरवाना वाहतूक करताना दिसून येत आहेत. अशा गौण खनिज माफिया यांच्यावर कारवाई होईल का, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. तलाव खोलीकरणासाठी कोरीव काम चालू असून सदरील गौण खनिज शेतकऱ्यांना देणे बंधनकारक असून मोहिदा शिवारातील दोंडाईचा रस्ता, खेतिया रस्ता, प्रकाशा रस्ता जवळील बक्कड जमिनीवर खाजगी जागेवर भर करण्यासाठी हजारो ब्रास अवैधरित्या गौण खनिज टाकण्याचे काम रात्री अपरात्री वाहतूक सुरू असून परिसरातील नागरिकांच्या भुवया उंचावल्या असून सदर जागेवर गौण खनिज टाकण्याची परवानगी कशी दिली व किती ब्रास दिली असा प्रश्न आता डोकावतो. परंतु गौण खनिज माफिया सर्रासपणे बेधडक रात्री बेरात्री वाहतूक करीत दिसून येत आहे. नागरिकांच्या तक्रारी असून समोर कोणी नागरिक भिंती अभावी समोर येण्यास तयार नाही. अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करणारे डोके वर काढू लागले आहेत. असाच एक प्रकार शहादा तालुक्यातील मोहिदे शिवारात गट नंबर 501/2/3, 541, 529, 530, 531 मध्ये भरावाकरिता हजारो ब्रासच्या अधिक माती मुरुम भरावकरिता वापरून फक्त 100 ब्रास मातीची रॉयल्टी परवानगी घेतली असून वरील मुरुम माती अवैधरित्या टाकले जात असून याची संबंधित अधिकारी चौकशी करतील का, मंडळ अधिकारी व तलाठी यांना धारेवर धरतील का, असा प्रश्न आता नागरिकांच्या मनात भेडसावत आहे. अशी नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे की गौण खनिज माफियांवर आशीर्वाद कोणाचा, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.